३१ डिसेंबर आली, पार्टीचं कसं खा प्याचं जुगाड नाही लागून राहिलं साला, पैसा नाही जवळ, काय करा? माय बिन आदित्य येऊन राहिला की ना, आता आदित्यलाच म्हणून पाह.
कुलदीपदा, काय राजा, 31 डिसेंबर येऊन राहिली, पार्टी गिर्टी सोय लाव.
माय बिन राजा आदित्य माय जोडणे राजा, मी तर तुले म्हणतो राजा.
माय जोड नाही राजा, 5-50 हजार दारू पुरती. कुलदीपदा राजा, आपलं 31 डिसेंबरचं कॅन्सल होते मग आता. अरे, शिंपी येऊन राहिला जीवन.
कोण कुलदीप दा, आराम दिसते.
काय करतो बा, माय बिन आम्ही पाहून राहिलो 31 डिसेंबरचं.
यावर्षी आहे ना कार्यक्रम.
काय राजा, लाव तू सोय पण.
मायापाशी याच्याच पुरती आहे राजा.
माय बिन ह्याय म्हणते राजा याच्याच पुरते आहे, तुम्ही म्हणतो याच्याच पुरती आहे.
नाही तर दरवर्षी आम्हीच तर दोघं करू.
मायापाशी आहेच नाही तर.
मग काही याच्याच पुरते पैसे राहते तुमच्याजवळ?
हा.
मायबीन मग आपलं जुगाड लागन कसं? हा, हो का?
हा राजा, जुगाड लावा लागते.
आता एक आपल्या याच्यातला एक व्यक्ती राहिला.
हा, भोला.
भोला आहे आता.
हा.
भोला लावून का आपली जुगाड?
तो लावू शकते.
पाय आता तोही कुठं असेल ना काय असेल, ज्या माय तोही निरा पेलाच राहते.
तो आता असं देशी, त्याचा टाइम झाला प्यायचा. येऊ दे मग तिले, पोहू आपण.
माझी नाच तर पेलू लय आहे, आता सोय पाहिजे काही ना काही, जेवलो नाही सकाळपासून. आता आदित्य कुलदीप दिसून आला तिकडे, आता येतो तिकडे. ओ कुलदीप!
मायबीन भोला आला राजा, भोल्याला लय आयुष्य आहे पण.
हाव राजा, नाव घेता घेता झाला ना तो.
पण मायबीन तोही राजा पिऊनच आहे.
नाही का, पैसे असेल ना त्याच्या खिशात.
ओ कुलदीप, काय राजा? काय ग कुलदीप, आज 31 डिसेंबर आहे, खा प्याची सोय उघडी आहे. हा, काय आम्हीच देऊ का पार्टी निरा? आम्हीच देऊ.
बशीनी आहे सोय, माय बशीनी आहे, शिंपी बशीनी आहे.
पण मी तर मग दारूच पेलो पुरा पाहिजे.
मग आता कशी लागन 31 डिसेंबरची सोय?
आता कुठची बाई माझी? चला एखाद्या बोकड्यानं उचलून मग. चला चालते कुलदीप आपला.
हा, तेच उपाय आहे मग आपल्या बशी.
आपण ताजोड तापू प्यापुरते पैसे आहे ना?
हा, मापुरते आहे.
ताजोड प्यापुरते आहे ना?
हा.
माझोड मावल्या प्यापुरते आहे.
हा.
ह्या तर झाला डिसमिस.
हा.
हा, तरी आपण याले उरले त्याला पाजून देऊ.
अजून दे.
हा,
हा, उरली.
चला मग आता प्याले पहिले.
हा, चला मग.
चला.
आदित्य, हा, सोबती.
अ?
आदित्य, हा सोबती, या वर्षी सोबती दे राजा, तू मग दारू पाजतो बो.
हा, पाचतो आता.
या अशी पैसे नाही तरी दारू पाजतो रे तू. मा साला उचलू ना आदित्य. जाऊन दे का, थोडी थोडी दे जा मला.
हो.
देशील ना आदित्य? काय हो का? चाल राजा, माझं मले आता नाही पकडा तू. बराबर
बरं, मी काय म्हणतो आता, आता
हो.
काय झालं कुलदीप रे?
आता जेवायचं कसं?
चला आपण बोकडा आणू.
आता आपल्याला आणायला लागते बोकुळ उचलून.
आता पेलो आपण रोय.
बोकड्या कोणा इच्छा आणता?
चला गल्लीतला आणू उचलून एखाद्याचा.
चला मग चल.
Oh, no, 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 no.
बरं, नाही थांबा थांबा. मी काय म्हणतो, तुम्ही आणा बोकड्या कुठून नाही.
हा. हा.
हा.
हा, मी आणतो माल मटेरियल.
हा.
हा, काय
हा, ठीक आहे ना.
हा.
मी काय, हा, बरोबर आहे ना?
हा.
हा. जा मग तुम्ही बोकड्या आणा.
अरे.
कुठून आणू?
हा.
मग घे.
ए चल ना.
चल.
आता बोकड्या, ह्या पाय बोकड्या, ह्या चांगला आहे मला.
अबे, याले मात चांगला आहे.
Oh, no, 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 no.
बरं जमलं कुलदीप. अर्धा बोकडा इकला, अर्धा आपल्या आणला ना, आम्ही तिची दारू पिलो. जम.
तुम्ही म्हणजे माझ्यासाठी काहीच नाही आणलं मग. हा.
भाजीच नाही का भाजी?
भाजी, भाजी.
बे, थांब ना लेको, काही उपसले काय? काही मागच्या जन्मातले काही हे होय काय?
भूक लागली.
काय त्या बोकडा आणला मी उचलून तो. हा?
अबे थांब ना थोडेसे, कातावले का लेको हो?
पाहिलं रे, कसं आहे तो?
बाट्ट चाललो आम्ही घरून, पोया घेऊन, पोया घेऊन बाट्ट चाललो घरून. तुम्ही भाजी भाजी आहे चालली अजून.
शिवाय हल्ली आम्ही घरून.
बोला पाणी टाक रे.
No, no, no,
बोका त्यानं गंधला उठाना करून आता काय करू?
घ्या बोकात.
मग काय ते इथं पाणी टाकायला लावलं त्याने?
काय खाता आता? पुरत दिले ना सांडून त्यानं.
आता.
रे कुलदीप भाऊ, काहीच नाही झालं, फक्त फोडी उचला लागते, धुवा लागते, डबल भाजी करायला लागते.
बरं, मी काय म्हणतो, आता भाजी शिजली आपली, हा? आता जेवण खावण करून घेऊ.
हा, वाढ पत्र्या. रे, डटके जेवण झालं, भाजी खतरनाक झाली ती.
मग बी बोलणं फुल जेवण झालं. तर बा.
मस्त जेवण झालं राजा, फुल.
तर बा.
झोपायला बनवणार राजा.
दोन गिलास पेलोय.
झोपशील इथं, गर्दी पण गर्दी करते.
येईनच नेलं होतं तावडं कुत्रं.
हेच होय काय ते?
हा, हेच होय ते.
काका, तुम्ही मग कुत्रं कोण नेलतं? मावलं कुत्रं गायब केलं तुम्ही तर. कुत्रं कुठं आहे मावलं? अरे भोकात, पहिले मावलं कुत्रं आणून द्या, नाही तर तुमचा चौघाचा रिपोर्ट देतो रे बा मी.
तिकडे कुठं पाहत राजा?
हा, सांगून देतो सप्पा मी आता मग.
काय ह्या कुत्रं कुत्रं लावून राहिला का?
काय बोलणार?
याचं काय कुत्रं आम्हाला काय माहित का?
हाव मग. म्हणजे आमच्यावर शक करून आला तू? बोलणार राजा तू काही काही. हा? घरी आली इकडे.
हो ना दादा, काही बोलतो नाही, कुत्रं कुत्रं लावून राहिला, आम्हाला माहित का काय कुत्रं मुत्रं का?
याचं कुत्रं तुम्हीच नेलं. काऊन की मायवलं पुरं लक्ष लाल बोकडापाशी होतं. तुम्ही कोण नेलं हे सांगा फक्त.
हाव ना का, मग ते सांग ना ते इले.
तर कुत्रं कोण्या कलरचं होतं का?
लालच कलरचं कुत्रं होतं याचं.
भोकात मावलं कुत्रं आणून द्या मले, नाही तर मी सांगितलं मग अशी रिपोर्ट देतो म्हणून, रिपोर्ट देतो रे बा. हा, मी चाललो आता रिपोर्ट द्यायले. हा, स्टेशनले. मग नका म्हणजा काय झालं रे बा आता, नाही तर मावलं कुत्रं वापस आणून द्या. चल रे बा, रिपोर्ट देऊन येऊ आपण.
चल ना.
का काय हा कुत्रं कुत्रं म्हणून राहिला तुम्ही, बोकड्याच्या बदली कुत्रं फुत्रं तर नाही आणलं ना?
नाही.
त्या सोडला, त्या सोडला म्हटलं.
त्या सोडला ना.
त्या सोडला.
त्या सोडला, त्या सोडला, त्या सोडला, सोडला.
त्या सोडला, त्या सोडला.
अरे, अरे, अरे.
घेतला बोकडा तो.
नाही घेतला.
अबे भांडू नका, तुपा बोकड्या.
थांब, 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 थांब ना, समजू.
लक्ष नाही आहे, दारू जास्त झालती तर काही सांगता नाही येत, काही आणू शकतो.
No, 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 no.
मित्रांनो, कसा वाटला आमचा व्हिडिओ? आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या व्हिडिओला
लाईक करा
लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि शेअर करा.
आणि तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा.
शेअर करा.